Dharaviमध्ये दोन गटांत वाद झाल्याने nitesh rane थेट पीडित कुटुंबियांच्या घरी पोहोचले आहेत. पीडित कुटुंबियांना जबर मारहाण झाल्याने nitesh rane यांनी पोलिसांनाच दम भरला. संबंधित प्रकरणात हस्तक्षेप करून लवकरात लवकर प्रकरण संपवण्याचे निर्देश त्यांनी पोलिसांना दिले आहेत. Dharaviत व्हॉलीबॉल खेळण्यावरून वाद झाला असून या वादात काही महिला आणि मुलांना जबर मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रकरणात ज्या महिलांना मारहाण झाली त्या पीडित महिलांची भाजपा नेते nitesh rane यांनी भेट घेतली. यावेळी पोलीस अधिकारीही तिथे हजर होते. या पोलीस अधिकाऱ्यांना पीडितांसमोरच त्यांनी दम भरला. संबंधित जागेत जर कोणी व्हॉलीबॉल खेळताना परत कोणी दिसलं तर थेट अंगावर गाडी घालीन, अशी धमकीही nitesh rane यांनी यावेळी दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.